गोरेगाव येथील विवेक कॉलेज मध्ये महिला विद्यार्थिनीवर बुरखा घालण्यास प्रतिबंध केल्याच्या निषेधार्थ आज एम मुंबई शहराध्यक्ष जनाब हाजी फारुखभाई शाब्दी यांच्या नेतृत्वाखाली भव्य आंदोलन व उपोषण करण्यात आले या निषेध आंदोलनात एआयमआय एम कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत कॉलेज प्रशासनाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली अलीकडेच विवेक कॉलेजने विद्यार्थिनींना बुरखा घालवून महाविद्यालयाच्या परिसरात प्रवेश करण्यास मनाई करणारा नियम लागू केला कॉलेज प्रशासनाने याबाबत कोणत्याही अधिकृत मार्गदर्शक तत्वांच्या आधारे निर्णय न घेतल्याचा आरोप एआयएमआयमने केला आहे नियमाची घोषणा होताच सोशल मीडिया पासून स्थानिक पातळीपर्यंत तीव्र असंतोषाची लाट उचलली असून हा निर्णय व्यक्ती स्वातंत्र्य व धार्मिक हक्कांवर गदा हाणणार असल्याचे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे हाजी फारुखबाई शाब्दी यांचे सरकारला खुले आवाहन कुपोषण स्थळी भाषण करताना एआयमआयएम मुंबई अध्यक्ष आजी फारुख भाई शाब्दी म्हणाले ही केवळ बुरख्याची लढाई नाही प्रत्येक नागरिकाला दिलेल्या घटना स्वातंत्र्याची व्यक्ती स्वातंत्र्याची आणि समानतेची लढाई आहे कोणत्याही शासन संस्थेला विद्यार्थिनीच्या पोशाखावर बंधने लागणार अधिकार नाही त्यांनी पुढे अशी मागणी केली आहे की विवेक कॉलेज प्रशासनाने तात्काळ बंदीचा निर्णय मागे घ्यावा विद्यार्थी पूर्वीप्रमाणेच स्वतंत्रपणे महाविद्यालयात उपस्थित राहू द्यावे महाविद्यालयाने घेतलेल्या एकतर्फी निर्णयाची चौकशी करावी आंदोलनाला वाढता पाठिंबा या निषेध आंदोलनात महिला कार्यकर्त्यांसह विविध समाज घटकांनी बुरखा बंदीच्या निर्णयाला विरोध दर्शवला उपोषण स्थळी संवैधानिक अधिकार आमचे आहेत पोशाखावर बंधन स्वीकारणार नाही अशा घोषणा देत वातावरण संतप्त झाले होते अनेक विद्यार्थिनी व पालकांनी कॉलेज प्रशासनाचा निर्णय शिक्षणापेक्षा नियंत्रणाला प्राधान्य देणार असल्याचा आरोप केला आंदोलना दरम्यान परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता आंदोलन शांततेत पार पडले असून लढा सुरू राहील असा एआयम आय ने स्पष्ट केले कॉलेज प्रशासनाने निर्णय मागे घेतला नाही तर मोठ्या प्रमाणात विद्यार्थी मोर्चा शिक्षण विभागाकडे औपचारिक तक्रार आणि आवश्यक असल्यास कायदेशीर मार्गाचाही अवलंब करेल असे पुढील टप्प्याचे आंदोलन पुन्हा हाती घेतले जाईल असे ते म्हणाले